साहेब एक जो महत्वाचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरून चर्चा सुरू आहे तोच प्रश्न पुन्हा एकदा या चर्चेला लवकरच उत्तर मिळेल तिन्ही पक्ष मिळून जे आहेत चर्चा सगळ्याची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातल्या वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्सुकता ताणली जाते आता मुख्यमंत्री ठरेल सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलं आहे की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे ईव्हीएम ची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे हा रडी चढा बंद केला ते आगामी निवडणुका सोबळावर लढवणार असतात तेव्हा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा असते तुम्हाला याची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था सोबळावर लढणार अशी चर्चा तर आम्ही मिळून ठरवतो काही अजून वेळ शपथविधी शपथविधी शपथविधी